जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सोमवारी आहे somavati amavasya, पिठोरी अमावस्या आणि याला आपण दर्श पिठोरी अमावस्या देखील म्हणत असतो. तर या दिवशी बैलपोळा देखील आहे, तर तशी आपल्याला बैलपोळ्याची पूजा देखील करायची आहे. आणि somavati amavasya ही अत्यंत खास आहे, कारण की या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो. पितरांसाठी देखील या दिवशी उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक आईने आपल्या मुलांच्यासाठी या दिवशी काय उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. somavati amavasya आहे, त्यामुळे सोमवारचा उपवास आहे, जो पाचवा सोमवार आहे त्याचा उपवास आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच महादेवांचे आपण आतापर्यंत व्रत केलं, जशी पूजा केली त्याप्रमाणेच आपल्याला पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे. आणि यावेळची शिवामुठी सातू आहे, सातू आपल्याला अर्पण करायचा आहे. सातू जर तुम्हाला मिळाला नाही तर सातूच्या ऐवजी आपल्याला काय अर्पण करायचं याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवला आहे. तशी मी लिंक देखील देऊन टाकेल की तुम्ही चॅनलवरती जाऊन देखील तुम्ही तो बघू शकता. तर आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी या दिवशी बैलपोळा देखील आहे, त्यामुळे आपल्याला बैलांची देखील पूजा करायची आहे. म्हणजे बैलांची पूजा आपण यासाठी करत असतो की शेतकरी असतो आणि शेतकऱ्याजवळ ऑब्वियस गोष्ट आहे की बैल हा असतोच. तर या दिवशी बैलाबद्दलची कृतज्ञता म्हणून आपण बैलांची पूजाही करत असतो. बैलांना आंघोळ वगैरे घालून सजून बैलपोळा सण साजरा करतो. त्यासोबतच बैलांच्यासाठी पुरणपोळीचा देखील नैवेद्य आपण बनवत असतो. तर आपल्याकडे जरी बैल नसले तर घरच्या घरी आपण बैलांची जे बाजारामध्ये छोटे छोटे मातीचे बैल मिळतात ते आणून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर पिठोरी अमावस्येच्या दिवशी 64 योगिनीची देखील पूजा केली जाते. तर 64 योगिनी म्हणजे काय? तर 64 योगिनी म्हणजे त्यांचं रूप, त्याची आपण पूजा करत असतो. म्हणजे 64 कलांची आपण पूजाही करत असतो. यासाठी आपण ही पूजा करत असतो की आपल्या मुलांमध्ये मुलगा असो की मुलगी, तिच्यामध्ये 64 कला याव्यात, तिच्यामध्ये ते गुण यावेत म्हणून आपण 64 योगिनींची पूजा या दिवशी करत असतो. तर आतापर्यंत जर का 64 योगिनींची पूजा केली नसेल तर तुम्ही या अमावस्येला 64 योगिनीची पूजा ही नक्की करा, कारण की अमावस्या अत्यंत खास आहे. 64 योगिनीचा फोटो बाजारामध्ये मिळतो. जर का तुम्हाला 64 योगिनीचा फोटो हा बाजारामध्ये मिळाला नाही तर तुम्ही तो तर या दिवशी पीठाने देखील 64 योगिनी काढून म्हणजे 64 योगिनींचं तसं प्रतिकृती काढून आपण त्याची पूजाही करत असतो. अशी देखील पद्धत आहे की पीठाने 64 योगिनींचं चित्र काढायचं, म्हणजेच पीठाने जशी आपण रांगोळी काढतो तशी पीठाने 64 योगिनींचं चित्र काढायचं आणि त्याची पूजा करायची. तुम्हाला जर का बाजारामध्ये हा कागद मिळाला नाही तर हा फोटो बाजारामध्ये मिळून जातो. जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही पीठाने देखील 64 योगिनी ह्या काढू शकतात. त्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे 64 योगिनींची. म्हणजे तुम्ही ही पूजा सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता. जिथे आपण नाग नरसोबांचा फोटो लावलेला आहे, जरा जीवितिकेचं पूजन आपण दर शुक्रवारी श्रावण महिन्यामध्ये करत असतो, तिथे तुम्ही हा फोटो लावायचा आहे, पेस्ट करून द्यायचा आहे भिंतीला आणि त्यानंतर ओवाळायचा आहे. आणि आपल्या मुलांना देखील 64 योगिनीच्या फोटोला ओवाळल्याच्या नंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. माळ बनवायची आहे, म्हणजे जशी आपण आघाड्याची माळ बनवली त्याप्रमाणे तुम्ही आघाड्याची माळ बनवू शकता किंवा दुर्वांची माळ बनवू शकता किंवा तुळशीपत्राची देखील माळ तुम्ही अर्पण करू शकता. जे वस्त्रमाळ असते ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर तशा प्रकारे अर्पण केल्याच्या नंतर मुलांचं लगेचच औक्षण करून घ्यायचं आहे. असते 64 योगिनींची पूजा आपण यासाठी करतो की आपल्या मुलांमध्ये देखील तसे कलागुण यावेत. मुलगी असेल तर आपण नेहमी विचार करतो की मुलाला हा स्वयंपाक हा आला पाहिजे, घरातले कामं देखील आले पाहिजे, त्यासोबतच तिने अभ्यास देखील केला पाहिजे. आणि मुलगा जर असेल तर आपण मुलांच्या बाबतीत विचार करतो की त्याने अभ्यासामध्ये त्याची प्रगती व्हायला पाहिजे, त्याने खेळामध्ये देखील असायला पाहिजे. तर ह्या वेगवेगळ्या कला असतात, त्यामुळे आपण 64 योगिनींची पूजाही करत असतो की आपल्या मुलांमध्ये देखील मुलगा असो किंवा मुलगी त्याच्यामध्ये देखील 64 योगिनींच्या ह्या कला याव्यात. त्यामुळे आपण 64 योगिनींची या दिवशी पूजा करायची आहे. 64 योगिनींची पूजा झाल्याच्या नंतर जो काही पेपर असतो तुम्ही तो दुसऱ्या दिवशी मंगळवारी हा काढून घेऊ शकता, म्हणजे विसर्जन तुम्ही त्याचं करू शकता. नाग नरसोबाचा पेपर पेस्ट केलेला आहे आपण, जरा जीवितेची पूजा केली प्रत्येक शुक्रवारी, तो पेपर तुम्ही अमावस्या लागायच्या आतच तो पेपर काढून घ्यायचा आहे. म्हणजे घरातल्या मुख्य व्यक्तीने किंवा मुलाबाळांनी तो पेपर बघू नये म्हणतात, त्यामुळे तो पेपर देखील तुम्ही भिंतीचा काढून घ्यायचा आहे आणि त्याचं विसर्जन करायचं आहे. तर अमावस्या सकाळी 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे, म्हणजे अमावस्या ही सोमवारी सकाळी 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी सकाळी 7 वाजून 26 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर ही अमावस्या सोमवारी लागणार आहे सकाळी आणि मंगळवारी संपणार आहे. तर ही अमावस्या दोन्ही वेळेस सूर्याने बघितली आहे, त्यामुळे सोमवारची देखील अमावस्या पकडली जाईल आणि मंगळवारची सकाळी 7 वाजून 26 मिनिटांपर्यंत देखील अमावस्या ही पकडली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तो जो पेपर आहे, जो नागनरसोबाचा पेपर आहे, जरा जीवितेचा पेपर आपण ज्याला म्हणतो, तो तुम्ही रविवारच्या संध्याकाळी आदल्या दिवशी काढून ठेवला तरी सुद्धा चालेल. म्हणजे रविवारी एकदम संध्याकाळी 8-9 वाजता तुम्ही तो पेपर काढून घ्या, किंवा सकाळी जर तुम्ही 5 वाजेच्या आत जरी काढला, म्हणजे तुमच्या घरातली इतर मंडळी उठण्याच्या आत तुम्ही जर तो काढून घेतला तरी सुद्धा चालते. परंतु अमावस्येच्या दिवशी तो पेपर आपल्याला भिंतीला ठेवायचा नसतो आणि त्यानंतर तुम्ही त्याचं विसर्जन करून द्या. म्हणजे तुम्ही त्या दिवशी विसर्जन करू शकता किंवा मंगळवारी विसर्जन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला त्या पेपरचं विसर्जन करायचं आहे आणि जी 64 योगिनींचं जे पेपर आहे तुम्ही तो मंगळवारी देखील काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी ही पूजा नक्की करा. अगदी साधी सोपी पूजा आहे. तुम्हाला जर का पेपर नाही मिळाला तर मी जसं सांगितलं की पिठाने देखील 64 योगिनी ह्या काढल्या जातात, तर तशा तुम्ही पिठाने देखील 64 योगिनी ह्या काढू शकतात. म्हणजे सूर्यनारायणची पूजा करत असतो त्यावेळी आपण ती रानूबाई जी काढतो सूर्याच्या साईडला, त्या प्रकारचे देखील तुम्ही चित्र हे 64 योगिनींचं काढू शकता. पण आपल्याला एक काढायची नाही आहे, 64 काढायचे आहे आणि त्यानुसार आपल्याला पूजा करायची आहे. तर अतिशय साधी सोपी पूजा ही आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी नक्की करा आणि मुलांचं औक्षणही नंतर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन.